हॅलो,
हां बोला.
कोण विष्णुदास भोसले बोलतोय का?
हो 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 बोला. कोण बोलतो आपण?
मी पुसदहून बोलतो.
हां बोला.
बापू ते जवान जवान लेकरासाठी लय नादर बोलतोस बघ तू.
बरं बरं.
This call will be recorded.
कुठून बोलत होता आपण?
मी पुसदहून बोलतो वागा.
बरं बरं. नाव काय म्हटले?
माझं नाव कोंडीराम धोंडीबा शेवाळे.
बरं बरं बरं.
लय नादर बोलतोस वागा. आताच्या तरुण पिढीला तुझी लय गरज आहे बघ.
हो हो हो. बरोबर.
आणि तुझं हे कार्य कायम चालू राहू दे वागा.
कायम चालू आहे. तुमचा आशीर्वाद आहे. तुमचा आशीर्वाद राहू द्या. आपल्याला तरुण पिढीला चांगलं प्रबोधन करायचंय, चांगल्या वळणाकडे घेऊन जायचंय. जी आता जी पिढी चाललेली आहे वाईट दिशेनं, आहे का ना ते?
वागा ह्या ह्या तुझ्या गोष्टी अशा माझ्या काळजात शिरत्यात बघ. खरंच म्हणाव तेवढे तुझे आभार कमीच आहेत बघ.
हम्म. हो हो हो. आभार काय, तुम्ही पाठबळ द्या आमच्या कार्याला.
आणि वागा पाठबळ म्हणजे वागा मी उभा टाकतो, कोणी येऊ का न येऊ.
हो हो हो.
तसं तर मी आमच्या नातवायला सांगतच असतो, हे माणूस चांगला आहे बघा, याच्याकडे विष्णुदास भोसले याच्यासारखं कोणीतरी आहे का?
हम्म हम्म हम्म. आज हो ना, निवडणुका झाल्या, जिकडं तिकडं कार्यकर्ते गेले मुंबईला, इकडं तिकडं, जे हरलेले आपण अजून बी आहेत ना, जागेवरच आहेत. आपल्याला समाज घडवायचा आहे.
अरे वागा,
राजकारण हे एक मुद्दा आहे, पण आपल्याला समाज प्रबोधन करायचंय, समाजाला पुढे घेऊन जायचंय, तरुण पिढीला पुढे न्यायचंय आपल्याला, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत.
अरे वागा वागा ऐक की आता बघ, या बघ बापाचा लेक होईना बहिणीचा भाऊ होईना, मात्र तू एवढं करायलास म्हणजे
हम्म हम्म हम्म.
हा खरं खरं बघाय गेलं तर सांग ना तू मला.
हो ना. हम्म हम्म. खरी गोष्ट आहे.
हा कोण कोणाचं राहिले वागा प्रॉपर्टीसाठी मारायले तर लेक बापायला.
हम्म.
हा
हो ना हो ना.
आणि तू याच्यामध्ये म्हणजे तू देव माणूस आहेस वागा, देव माणूस खरंच.
हो हो हो. बरोबर आहे.
तुला ते यू तुझा ते युट्यूब युट्यूबला आहे ना वाटतं आता व्हिडिओ टाकल्याला,
हम्म हम्म हम्म.
ते बघितला होता माग नातवाईनं दाखिलता, नवीनच कोण पोरग आलंय म्हणले.
हम्म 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 हम्म.
मग मी म्हणलं नाव काय आहे त्याचं, आणि तुझा नंबर भेटला मला एका माणसाकडून घेतला मी.
बरं. हम्म हम्म.
झालं जेवण वागा?
हो हो हो.
नवीन नाही, आपलं काम जुनं आहे.
ठीक आहे वा.
दोन हजार सतरा साली मी एक शपथ घेतली होती बा, जे काय आपला आयुष्यात वेळ भेटन आपल्या जे आपल्या दररोजच्या भाकरीसाठी आपण काम करू आणि बाकीचा वेळ आपला समाजात देऊ. समाजामुळेच घडलं. पुन्हा काय प्रसंगही आले समाजामध्ये, समाजानं मला न्याय दिला. काही लोकांनी चांगले होते समाजात, त्यांच्या संगतीत आलो मी, पुढं घडलो.
हा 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 वाघा, तू तू एकदम मस्त आहे बघ.
हम्म, हम्म,
चालू राहू दे तो हे प्रयत्न, एक ना एक दिवस तुला यश नक्कीच येईल.
हम्म. हो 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 ठीक आहे, धन्यवाद. राहू द्या, साथ द्या अडीअडचणीला. ज्यावेळेस समाजात गैरसमज होईल माझ्याविषयी, कसं आहे वेगवेगळे अफवा वगैरे पसरवण्याचे चाललंय वा, ह्याला जिरून टाकावं जिरून टाकावं, चांगल्या गोष्टीला विरोध लय होतो.
बाप
तर त्यावेळेस तुम्ही तुम्ही पाठबळ द्या मला, तुमचे विचार असू द्या माझ्यासोबत.
हे आहे हे आहे वाघा, तू जेवढं चांगलं आता तू वाघा जेवढं चांगलं करशील तेवढे विरोधक तुझे वाढतच चलत येत बघ. तू फक्त माग हटू नको, कोणाचंच ऐकू नको आता तू.
हो हो. नाही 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 आपल्याला मला पदाची अपेक्षा नाही बघा काका, कशाची अपेक्षा नाही. फक्त समाज घडवायचा आहे. आयुष्यात कधी माझ्या अंगावर गुलाल लागू का नाही लागू, पण मी माझे कर्म आहे ते कर्म करीत राहणार आहे.
अरे वाघा, तुला काय माहित आहे, तू तिकडं इसाच गाव आहे ना वाटतं तुमचं.
हम्म हम्म हम्म.
इथं पुसद मध्ये लय पोरं नाव घ्यालेत बघ तू.
हो ना हो ना. विसात खंडाळे.
कमाल कमाल वाटली मला, एवढं कसं माणूस.
हम्म हम्म हम्म. हो ना, मग प्रक्रिया बी चांगली आहे, त्यात प्रतिसाद तर आम्हाला अजून बळ वाढतं.
नाही काय काही हरकत नाही वाघा.
हम्म हम्म
मजा याच्यात जेवढे तरुण पिढी येईन तेवढं मी त्याला सांगत राहीन तुझ्याविषयी.
हम्म हम्म हम्म. ठीक आहे, धन्यवाद. मी तेवढं बैठकीमध्ये आहे, वेळ काढून आलो, दोनदा कॉल आला म्हटलं.
चालत ठीक आहे वाघा.
हम्म, ठीक आहे, धन्यवाद.